न्यूज आपले न्यूज मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळक बातम्या स्वाभिमानी जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे सागर चाळके विरोधकांनी फोडाफोडीचे राजकारण करून खोकी मिळवली त्या खोक्यातून माणसं खरेदी करण्याचा ही पैशाची मस्ती मोडून काढण्यासाठी स्वाभिमानी जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन मॅन्चेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनी केले येथील लिंबू चौकात झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते साळके म्हणाले आमिष दाखवून सुरू आहे मात्र मिळालेल्या खोक्यातील पैसे दिले की जनता मतदान करेल हा त्यांचा गैरसमज आहे नेते फुटत असले तरी कोणाला निवडून द्यायचे याचा जनतेने निर्धार केला आहे आतापर्यंत लिंबू चौक आणि मळे भागाने सुरेश हळवणकर प्रकाश आवाडे यांना आमदार करण्यासाठी तर राजू शेट्टी धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी मताधिकी देऊन परिवर्तनाला सुरुवात केली होती यावेळीही सत्यजित पाटील यांना मताधिक्य देऊन विरोधकांची पैशाची मस्ती उतरूया आणि निष्ठावंत असलेल्या सत्यजित पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आमदार आवाडे यांचा नामोल्लेख न करता भाजप त्यांना घेत नाही आणि वारंवार अपमान करत आहे त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना थोडा तरी स्वाभिमान आहे काय आणि तो असेल तर कार्यकर्त्यांनी तर दाखवून द्यावा असे आवाहनही त्यांनी केले काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावसकर यांनी जनतेने राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांना संधी दिली पण या दोघांनीही जनतेचे प्रश्न सोडवलेच नाहीत त्यामुळे त्यांना आता पुन्हा संधी कशासाठी द्यायची असा सवाल करत गेल्या दहा वर्षातील काळाबाजार बाहेर काढण्यासाठी सत्यजित पटेल यांना विजयी करून भाजपची सत्ता उलथून टाकूया असे आवाहन केले राहुल खंजिरे प्रकाश मोरबाळे यांनी वाढती महागाई बेरोजगारी यासह अनेक प्रश्न जनतेला भेडसावत आहेत मात्र सरकार त्यावर बोलत नाही जाती धर्मात भेद करून स्वार्थ साधला जात आहे सरकारमधील जनतेबद्दलचा आपुलकीपणा संपला आहे त्यामुळे जनतेने आता जागरूकपणे सत्यजित पटेल यांना मतदान करण्याचे आवाहन केले सयाजी चव्हाण राजवर्धन नाईक धनाजी मोरे सदाशिव मलाबदे जावेद मोमीन सनी खारगे रावसाहेब तिपे सुनील माने यांनीही सरकार खोट बोल, पन बोल या पण रेटून काम करत आहे लोकशाही मोडीत काढून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी लोकशाहीने दिलेले अधिकार कायम ठेवण्यासाठी भाजप सरकारला तडीपर करण्याचे आव्हान केले सबेस मदन कारंडे राजू अलासे महेश बोहरा भरत शिवलिंगे दुळाप्पा कुंभोजे संजय पाटील मोहन वाघमोडे राहुल नंदनवाडे मंथन चाळके सुशांत कोटगी सुरेश चव्हाण शोभा गोरे नंदा जाधव सौ भिसे यांच्यासह महाविकास आघाडी व घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी करा